AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
मुरबाड तालुक्यातील वैशाखरे शाळेत शालेय साहित्य वाटप. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या उपक्रमास ग्रामीण भागात प्रतिसाद. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील आदिवासी बहुल क्षेत्रात असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वैशाखरे येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. ग्रामीण आणि आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीस चालना देण्याच्या हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तसेच दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. त्यांच्यासोबत ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष भगवान शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष संतोष गायकर, ॲडव्होकेट गीता गायकर आणि तालुका अध्यक्ष शेखर भोईर हे देखील उपस्थित होते. शालेय साहित्य वाटपाच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, ड्रॉइंग साहित्य, रंग इत्यादी साहित्य देण्यात आले. या छोट्याशा मदतीने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी आपल्या भाषणात शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांना मेहनत व सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचे मार्गदर्शन केले. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत पुढील काळातही अशा प्रकारच्या शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांची गरज व्यक्त केली.
मग तुम्ही जीवनामध्ये ज्या पदावर जाल, ज्या पदावर जाल, नोकरी कराल, पण मात्र आपण कमवलेल्या पैशातून दानधर्म करत असताना तो दानधर्म मंदिराला करण्यापेक्षा तो आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेसाठी आपण आपल्या कमाईतील खर्च हा कुठे केला पाहिजे? अरे पैसे कुठे खर्च केले पाहिजे तुम्ही? हा, उद्या या शाळेत येणारे उद्या या शाळेत येणारे विद्यार्थी कोण असेल? तुमचा पुतण्या असेल, तुमच्या भाची असेल, तुमच्या गावातलेच मुलं असतील ना. म्हणून तुम्ही जीवनामध्ये ज्या वेळेस उत्कृष्ट शेतकरी जरी बनला तर मंदिराला सप्त्याला देणगी देण्यापेक्षा आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी, शाळेसाठी मदत केली पाहिजे. हा संकल्प आपण सर्वांनी करायचा आहे. हीच या ठिकाणी आपल्याला माझी संदेश राहील. कारण तुम्ही कोणालाही किती दिलं तरी ते तुमचं नाव काढणार नाही, पण तुम्ही ज्या वेळेस ज्या शाळेत तुम्ही त्यावेळेस तुम्ही मदत देशाल त्या शाळेतले विद्यार्थी भविष्यात तुम्ही कोणत्याही पदावर गेल्यावर म्हणतील का अशा अशा व्यक्तीने या शाळेसाठी मदत केली. म्हणून जीवनामध्ये तुम्ही ज्यावेळेस दोन रुपये मिळवाल त्यावेळेस पंचवीस पैसे दानधर्म हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेलाच करायचा. कोणत्या शाळेला करायचा?
हा, कारण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही अनेक वर्षांपासूनची संस्कृती, ही तुमची मायबोली आहे, ही इथं आपल्याला घडवलं जातं आणि इथे माणूस घडतो. म्हणून पुनश्च एकदा तुम्हाला माझी सूचना राहील, विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बाबासाहेब. त्यांनी नक्कीच उदयस नेला. खरं तर मी नेहमी सांगत असतो, पत्रकारांकडे पाहण्याचा या समाजाचा दृष्टिकोन वेगळा जरी असला तरी आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही उदांत भावना प्रत्येक पत्रकाराच्या बांधवामध्ये आमच्यामध्ये असल्यामुळे आम्ही तीनशे पासष्ट दिवसापैकी दोनशे पासष्ट दिवस शालेय साहित्य उपक्रम असो, त्यानंतर वर्षभरामध्ये विविध उपक्रम असो, आम्ही दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व असे सुरेख संगम असणारे माझे सर्व पत्रकार बांधव नेहमी चांगले उपक्रम घेत असतात. आज देखील या ठिकाणी हा उपक्रम आहे. खरं तर वैशाखरे गावामध्ये येण्याचा योग मला दुसऱ्यांदा आला, पण नेहमी आम्ही या भागात येत असताना मी ज्यावेळेस पनवेल साईड असेल, कोकण भागात जात असतो, त्यावेळेस याच गावातून जात असतो. ज्या पण या शाळेची निवड केली. आता चंदे साहेब तुम्ही सांगितलं का तुम्ही कलर द्या, आम्ही भिंतीवर चित्र काढून देऊ, त्यापेक्षा भिंतीच्या खाली थोडा कलर आपल्यालाच थोडी तसली झाली तर चालेल, कारण पालक समितीचे या ठिकाणी अध्यक्ष बसलेले आहेत, शिक्षक आहेत. मी नेहमी सांगत असतो का त्यापेक्षा अजून पाच दहा हजार जातील, कारण तुमच्यासारखा मी नेहमी म्हणतो भगवान जय भगवान जय भगवान, मला देखील एक जय भगवान भेटले. असो, यापेक्षा आपणच कलरचा खर्च थोडा उचला आणि सगळी शाळा रंग देण्यापेक्षा ज्या ठिकाणी फ्लेक्स बोर्ड, जशी तुम्ही वही प्रकाशित केली त्या वहीमध्ये त्या वहीमध्ये या भागातील नाणेघाट असो, त्या भागात संपूर्ण तुम्ही या तालुक्याचं वैशिष्ट्य केलं होतं, तसं या शाळेत देखील तुम्ही ते करा आणि ते देखील विद्यार्थ्यांना अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जिथं पिकतं तिथं विकत नाही ही म्हण आहे. त्याप्रमाणे या शाळेची आपण निवड केली. प्रत्येक विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर आनंद आहे. तुम्ही काय दिलं यापेक्षा देण्यापाठीमागचा तुमचा हेतू किती सफल आहे आणि ते देत असताना कुठं दिलं पाहिजे, कारण उद्याच्या आदर्श भारताचे नागरिक हे विद्यार्थी आहेत. कारण आपण पत्रकार आहोत आणि आपण पत्रकारां पत्रकारांकडून त्या विद्यार्थ्यांना देत असताना उद्या याचमधील कोणी सानिया मिर्झा बनेल, कोणी सचिन तेंडुलकर बनेल, कोणी साने गुरुजी बनेल, त्यावेळेस ते म्हणतील का आमच्या शाळेत देखील असे पत्रकार आले, त्यांनी देखील शिक्षणाच्या बाबत मदत केली. ती मदत काय असते यापेक्षा देण्यापाठीमागचा उद्देश किती सफल आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून या शाळेला एक चांगलं नावरूप येण्यासाठी आपण लिखाणाच्या माध्यमातून देखील आपण पत्रकारांनी या शाळेला नक्कीच मदत करू. खरं तर माझ्या अगोदर संजय साहेबांनी सांगितलं का फ्लेक्सच्या बाबतीत सांगितलं असेल, चप्पलच्या बाबतीत सांगितलं असेल, चटईच्या बाबतीत सांगितलं असेल, शेवटी काय देतो काय देतो याच्या पाठीमागे देण्यापाठीमागचा हेतू त्यांचा सफल आहे, त्यांच्या टीमचा सफल आहे आणि हाच डेमो संपूर्ण राज्यभरामध्ये राबवण्यात आपल्याला यश येत असतं. पुनश्च एकदा मी नेहमी म्हणत असतो, शिक्षका हाच तुझा सत्कार, तुझे शिष्य ते थोर होतात, मी जग ज्यांना वंदन करतो. कारण आपण म्हणतो खासदार एकदा होतो, आमदार एकदा होतो, तो माजी होतो, आमदार होतो, आमदार माजी होतो, खासदार माजी होतो, सर्व माजी होतात, मंत्री माजी होतात, पण एखादा शिक्षक समोरून आल्यानंतर आपण म्हणतो हे माझे शिक्षक. शिक्षक कधीही माजी होत नाही, कारण शिक्षकाला आज देखील ग्रामीण भागात कोणताही विषय असो, ग्रामीण भागातील लोक एखादा प्रश्न सोडवायचा असेल वकिलाकडे जाण्यापेक्षा, पत्रकाराकडे जाण्यापेक्षा ते शिक्षकाकडे येतात आणि विचारतात काय केलं पाहिजे, आणि ते आजही शिक्षकाला मानतात. मूठभर शिक्षक काही थोडे वेगळे असतील, पण विद्यार्थ्यांना घडवणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. आज देशाच्या पटलावर चांगले चांगले अधिकारी असेल, आमचे मित्र विश्वास विश्वास नांगरे पाटील असतील, हे विद्यार्थी कुठे शिकले? हे विद्यार्थी अशा शाळेमधून शिकून गेले. आम्ही देखील विद्यार्थी दशेत असताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, या शाळेमधून शिक्षण घेतलं म्हणून इथपर्यंत बसण्याची वेळ आली. खरं तर या ठिकाणी बराच वेळ झाला आणि मला चंदे साहेबांनी सांगितलं होतं का आपण यावं. खरं तर मी त्यांना एकच सांगितलं होतं का विद्यार्थ्यांसमवेत जात असताना चंदे साहेब, मी दोन दिवस मुंबईला होतो, माझं काम आटोपल्यानंतर सुद्धा मी काल जाता जाता पाचला शाळा सुटली आणि सुटल्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी, अतिशय गरीब विद्यार्थी होते आणि ते गेटवर असताना मला वाटलं आता आपण त्या शिक्षकांना विचारलं काय केलं पाहिजे, ते म्हणले आमच्या मुलांना एक पेन एक वही तरी मिळाली पाहिजे. आणि मी त्याच क्षणी त्याच ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना दोनशे विद्यार्थ्यांना वह्या आणि पेन घेतले आणि वितरण केले. त्यांना सांगितलं कुठेही कुणाला सांगू नका. मी नेहमी आम्ही देखील पत्रकार संघाच्या माध्यमातून कार्यक्रम घेत असताना मी बावीस वर्षापासून गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा घेत असतो आणि तो घेण्याचा उद्देश आमचा एवढाच असतो का या विद्यार्थ्यांमधून एखादा विद्यार्थी जरी एखादा विद्यार्थी जरी आदर्श अधिकारी बनला, आदर्श उद्योजक बनला, आदर्श शेतकरी बनला, तो तो म्हणला पाहिजे का पत्रकार हे देखील एक समाजसेवक आहेत आणि पत्रकारांचं काम हे नुसतं लिखाणापुरतं नाही तर समाजाचे प्रश्न सोडवत असताना ग्रामीण भागातील पत्रकारांना देखील ग्रामीण भागातील शिक्षण मिळालं. म्हणूनच वाघिणीचं दूध पिल्यानंतर तो गुरगुरतोच, तसे आम्ही देखील जिल्हा परिषद प्राथमिकचे विद्यार्थी आम्ही देखील ग्रा जिल्हा परिषदमध्ये शिकलो आणि शिकत असताना नेहमी आपण काय होऊ यापेक्षा आज ज्या पदावर काम करतो, ज्या पत्रकार संघात काम करतो, ज्या दैनिकात काम करत असताना देखील सामाजिकतेची जोड आम्हाला मिळाली म्हणून आम्ही इथपर्यंत यश गाठलं. पुनश्च एकदा सर्व विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांना साहित्य मिळालं असेल, ज्यांना मिळेल नसेल त्यांनाही मिळेल.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.